अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ऍटमोस्ट मराठीला लाइक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करायला विसरू नका मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मी गेली दहा वर्षापासून इथे इथलं उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वी माहितीये दोन हजार ला आम्ही इथे इतकं काम केलं नाशिक मध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बिलचा जा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाटली पाहिजेत फोन करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती की इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोप कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोप आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड कामा नये आणि हेडन अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं ना आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही आहोत सह्याद्री देवरा इथले आमच्या चाळीस देवराय आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आई बाप आहे आमच्या आई बाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही मुलगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधूगृहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हे झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड झालं शिवाजी महाराजांचा अपमान आहे त्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतो हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने प्रोवाड केले कोणी काय केले याचा हिशोब पडायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाड असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे प्रशासन एक्झिबिशन सेंटर करण्याचा घाट घालतोय अशा स्वरूपाचा पर्यावरण केलेला आहे आपल्याला काही कागदपत्र देखील त्यांनी दाखवले आपलं याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणं तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका सर पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते मागच्या वर्षी कुंभमेळा इथे मागच्या वर्षी इथेच म्हणायला होता आपलं यावर इते का इते काय मत आहे कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्ण मध्य काढावं आपली काय भूमिका आहे मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिक मध्ये जागा आहेत त्या जागेवरती साधुग्राम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणलं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्री तुम्ही भेट घ्या किंवा कानावर वेगळं काय वे सांगायचं आता हे इथं मुळात झाड तुटतो द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाड तोडू नका बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नवी जगातली नवी भारतातली कुठलीही झाडं तुटता काम नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहे आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो नाही तर खेळाडू असो नाही तर ऍक्टर असो रात्री झोपल्यावर ऑक्सिजन लागतो ना अन्न लागत ना हे कोण देतं झाड देत ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नये झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत माफक अपेक्षा पर्यावरणप्रेमी जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे तिथून जर समजा अमृत स्नाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहे हे जर ठरवले तर चेंगराचेंग्रीरी होऊ शकते अशा स्वरूपाचा कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय एकूणच जी पर्यावरणप्रेमी जो पर्याय सुचवतायत करायला तयार होत नाही शासनाने ऍक्सेप्ट करायला शासन करा पाहिजे कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच जे काही सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजेत ना माणसं मारण्यासाठी असतंच कामाला एवढी साधी गोष्ट आहे ना प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीची म्हणजे बारा वर्षा नंतर जी झाडं या ठिकाणी उगवली आहेत त्यातली जी मध्ये येतात की आम्ही तोडू आणि जो लेआउट आहे तो तोच कायम राहणार आहे आकड्यांसाठी नाही नाही ते बारा पोरीचे नियम करता का नाही मुळात एवढी झाडं सावलीत येतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जा जातीभेद धर्म विर्म काय आणू नका झाडं न तोडता जागा तिथे तो बांधण्याने काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं देणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात ह्याच्यावर पशु पक्षी राहतात किरामुंगी राहतात फुलपकरी राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठेच तुटता कामा भूमिका काय राहणार आहे नाशिकमध्ये आलेला आहात प्रशासनाची भेट घेणार किंवा समजा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका काय ऐकणं मिळण्याचा मुद्दाच नाही नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आले पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मला सांगितलं असं असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे तेलुगू तेलुगूत तामिळ मी बारा भाषेत काम केलं त्यामुळे कुठल्या भाषेत बोलणं नाही माझे विचार सगळे मराठीत व्यक्त केलेले आहेत हे तुमच्या चॅनल पोहोचवा अशी आमची इच्छा आहे जो काम जो कर रहे हैं पेड़ के लिए उनको सपोर्ट देने के लिए आया हूं। मैं आया हूँ मैं मानता हूँ गणेश्वर तो तो महाराज मैं मानता हूँ महाराज मैं मानता में शिवाजी महाराज इन लोगों ने जो बताया है पेड़ के बारे में वही फॉलो करता हूँ और वहाँ पेड़ हमारा माँ बाप है हमारे माँ बाप के ऊपर अगर आप हल्ला करेंगे तो हम सहन नहीं करेंगे हमको पेड़ बचाना है हम पेड़ बचेंगे तो हम बचेंगे इतना सिंपल हमारा टहन सर आप इसको लेकर करने वाले नहीं, नहीं, अभी से और क्या मुलाकात कर रहे हैं इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग इतना ही काफी है ना और क्या मुलाकात कर रहे हैं ये कर जो कर रहे हैं ना उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं अभी उसको टेक्निकल टीम में आप फॉर्म भरना है ये साइन करना है वो करना इसी के लिए टाइम नहीं है लेकिन जो अच्छा काम करे उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं इतना पक्का गिरीश महाजन जी भी कहा कि खाली जगह है ना उधर साधु बनाएंगे तो ज्यादा अच्छा है लोगों के लिए अच्छा है पेड़ के लिए अच्छा है इतना तो गिरीश महाजन समझेंगे ना इतना तो समझना चाहिए ना झूठ मत बोलो लोगों को बचाओ मत खेड़ा झंडा मत रखो और शांति से अपना राज्य सर लोगों को क्या अमन करना चाहिए लोगों को ये कहना चाहता हूँ कि इधर एक ही पेड़ नहीं कटने लोग और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए हम लोग सब सब सपोर्ट करेंगे आपन जान दे देंगे करके पेड़ नहीं कटने थैंक यू